Lokvrutta News powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. माची पेठेतील शिवकालीन दगडावर विराजमान झालेला गणपती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीमधील काही मंडळ आपले वेगळेपण राखून ठेवतात. साताऱ्यातील छत्रपती शाहू मंडळ हे गेले 75 वर्ष गणपतीची स्थापना शिवकालीन दगडावर करतात. अजिंक्यतारा किल्ल्याच्या पायथ्याला छत्रपती शाहू महाराजांनी सातारा शहर वसवले. तेव्हापासून छत्रपतींची राजधानी म्हणून शहराची ओळख आहे. ज्यावेळेस मुघलांनी अजिंक्यतारा किल्ल्यावर आक्रमण केले तेव्हा किल्ल्याचे संरक्षण करणाऱ्या मावळ्यांनी थेट किल्ल्याची तटबंदी असलेले महाकाय दगड थेट मुघल सैन्यावर सोडले. त्यातील काही दगड किल्ल्याच्या पायथा असलेल्या माची पेठेत आहेत. पायथ्यावर असलेल्या एका दगडावर गणपतीची स्थापना केली जाते. 75 वर्षापासून ह्या दगडावर श्रीमंत छत्रपती शाहू मंडळाच्या वतीने गणपतीची स्थापना केली जाते. मंडळाच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. अत्यंत आकर्षक अशा दगडावरील गणपती बघण्यासाठी भाविक आवर्जून सातारामध्ये येतात.
अजिंक्यतारा किल्ल्याच्या पायथ्याशी बरोबर आता माचीपेठ आहे आणि या माचीपेठेमध्ये हा दगडावर असलेला गणपती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हा दगड इथं आहे. पूर्वीचं असं म्हटलं जातं की ज्यावेळेस युद्ध झालं होतं आणि युद्धामध्ये ज्यावेळेस मुघलांनी आक्रमण केलं होतं या अजिंक्यतारा किल्ल्यावरती, त्यावेळेस वरनं अशी भरपूर दगड खाली आले होते आणि त्यातलाच हा एक दगड इथं खाली आहे. आणि त्या काळापासून हा दगड इथंच असल्यानंतर इथल्या लोकांनी इथं गणपती बसवायला सुरुवात केलेली आहे. हा गणपती बघण्यासाठी वेगवेगळ्या भागातून लोक इथं येत असतात. नेमक्या मंडळाचे कार्यकर्ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया या गणपतीबद्दलचं. स्वागत आहे. काय सांगाल आपल्या मंडळाबाबतीत?
हा प्राचीन काळापासून हा दगड इथं आहे. पूर्वीपासून हा लँडमार्कच झालेला या पेठेचा, माची पेठेचा काळा दगड. मग गेले 25 वर्षापासून आम्ही इथं वरती गणपती बसवण्याचं चालू केलं. त्याच्या माध्यमातून विविध कार्यक्रम असतील किंवा तुमचे देखावे असतील, या दगडाचा आधार घेऊन बरेचसे ऐतिहासिक देखावे आम्ही सादर केलेले आहेत. हा, आणि याच्यानंतर आता सांस्कृतिक कार्यक्रम किंवा हा ग्राउंडच्या सगळ्या यांनी हे करून आम्ही करत असतो.
तर एकंदरच दगडाचं वैशिष्ट्य म्हणजे थोडासा इतिहास तुम्ही सांगू शकाल का? काय माहिती आहे तुमच्या?
हा, जसं तुम्ही आता म्हणला त्या पद्धतीनं तो शिवाजी महाराजांच्या काळातच युद्धाच्या वेळेला तो आलेला दगड आहे. असे बरेचसे दगड माचीपेठेत आहेत. काही दगडांवरती घरं झालेली आहेत. आता आपल्या मागे एक हे घर आहे, ह्याच्या घराच्या खाली थोडा एक त्याच्यापेक्षा लहान आकाराचा दगड आहे. खालच्या समोरच्या बाजूला सुद्धा एक 2-3 घरांच्या वर खाली दगड आहेत. ते त्या काळात आलेले दगड आहेत. त्यातील हा मोठा दगड आहे. मग हा राहण्याचं कारण म्हणजे हे मंडळाची जागा असल्यामुळे हे ते कुणी त्याला डिस्टर्ब केलं नाही किंवा तोडण्याचा प्रयत्न केलेला नाही. त्यामुळे हा आणि मंडळाने तो जोपासला, त्याच्या बाजूने हे करणं, संरक्षण करणं त्याला, या गोष्टी सगळ्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही केलेल्या आहेत आणि त्याचं जोपासना आम्ही केलेली आहे हा ऐतिहासिक दगडाची.
साधारण हा अवाढव्य असा दगड आहे आणि हा दगड जोपासण्याचं काम साताऱ्यातल्या या माचीपेठेमध्ये केलेलं आहे. शिवकालीन दगड आहे. ज्यावेळेस मुघलांनी आक्रमण केलं त्या आक्रमणाला लोटवण्याकरता या दगडाचा वापर थेट अजिंक्यतारा किल्ल्यावरनं त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी केला होता. सुजित आंबेकर.